नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. आनंदाची बातमी! भारत सरकार विधी न्याय आणि कंपनी मंत्रालय दिल्लीद्वारा मान्यताप्राप्त अखिल भारतीय उपभोक्ता उत्थान संघटन ग्राहक संरक्षण तर्फे महाराष्ट्र राज्यातील नागपूर येथील शासकीय इमारत नागभवन येथे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीची बैठक राष्ट्रीय अध्यक्ष श्री हरिशंकर शुक्ल, राष्ट्रीय सचिव श्री बाळासाहेब पांडे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रा डॉ विनोद गायकवाड यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातील संघटनात्मक बांधणीविषयी चर्चा करण्यात आली. संघटनेचे ध्येय धोरण समजून आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या सर्व पदाधिकारी यांना ग्राहक संरक्षण विषयी सखोल माहिती राष्ट्रीय अध्यक्ष श्री हरिशंकर शुक्लजी यांनी दिली. महाराष्ट्रभर अखिल भारतीय ग्राहक संरक्षणचे कार्य सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवणे आणि ग्राहकांची होणारी लूट त्वरित थांबवून संघटनेमार्फत सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सदैव कटिबद्ध असल्याचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रा डॉ विनोद गायकवाड सरांनी सांगितले. यावेळी महाराष्ट्रातील काही निवडक पदाधिकारी यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांच्या कार्याची दखल घेऊन जिल्हा तसेच विभागातून थेट राज्य कार्यकारिणीमध्ये त्यांची निवड करण्यात आली. निवड झालेले पदाधिकारी पुढीलप्रमाणे: डॉ अभिमन्यू वानखेडे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, सौ मंगलाताई गर्दे, महाराष्ट्र राज्य सचिव, सौ उषाताई वनारे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, सौ कावेरीताई जाधव, महाराष्ट्र राज्य सहसचिव यांच्या नियुक्त्या राष्ट्रीय अध्यक्ष श्री हरिशंकर शुक्लजी, राष्ट्रीय सचिव श्री बाळासाहेब पांडे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रा डॉ विनोद गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आल्या. तसेच त्यांना पुढील कार्यासाठी व वाटचालीसाठी भारत सरकार विधी न्याय व कंपनी मंत्रालय दिल्ली द्वारा मान्यताप्राप्त अखिल भारतीय उपभोक्ता उत्थान संघटन ग्राहक संरक्षण शुभेच्छा देण्यात आल्या आणि सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे.